अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. झालेले नुकसान बघून शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले आहे. पीक वाढत असताना पावसामुळे शेती खरडून गेली आहे. पीक पाण्याखाली आले. एका रात्रीतून होत्याचे नव्हते झाले. केंद्र व राज्य सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आपण आलेले आहोत राजूसिंग गणपत चव्हाण ह्या कास्तकारापुढे. यांच्यावरती निसर्गानं कसा कोप केला ते आपण प्रत्यक्षरित्या त्यांच्या जबानी ऐकून घेऊ.
मी राजूसिंग गणपत चव्हाण, हल्ली मुक्काम शिंगारवाडी, रा शिंगारवाडी. माझं शेत धानोरा शिवारात आहे. तर कालच्या अवकाळी पावसामुळे माझं पाच एकरातून कमीत कमी अर्धा पाऊण एकर काटून गेलेलं आहे वड्यात आणि बाकी सगळं नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के नुकसान आहे. या शासनाने मला पूर्ण भरपाई करून द्यावी.
मी उल्हास सकरू राठोड, राहणार सिंगरवाडी. सिंगरवाडीमध्ये माझं सात एकर पाच एकर सातबारा आहे. त्यातून तीन एकर पूर्ण पाण्यानं वाहून नेलं. राहिलेलं दोन एकर पूर्ण कापूस पाण्यानं आडवं पाडून ठेवलं. मला कास्तकारनं शासनानं भरपाई करून द्यावं.
नमस्कार करतो तुम्हाला सरकार सर माझ्यातर्फे, कारण आमच्या शेतीचं एवढं नुकसान झालेलं आहे. येथून आमच्या कापसाचं नुकसान भरपाई सरकारने आम्हाला द्यावे अशी आमची विनंती आहे. पण कसं या नाल्यामुळं एवढं असं काय नुकसान झालं की आम्हाला कुठं खायसुद्धा काय आमच्याकडं काय अ- अ- अशी अवस्था आहे आमची की आता आम्ही करायचं काय तशी व असे आमची म्हणणं आहे की आम्हाला सरकारने आम्हाला मदत करावे अशी माझी विनंती आहे. गजानन सखाराम कराळे मी बोलतो. आठ गुंठे जमीन आहे नदीच्या कडेला.
नमस्कार साहेब, माझं खूप या दोन दिवसाच्या पावसामुळं असं नुकसान झाले की माझं असं काय जमीन आठच गुंठे आहे, ते पूर्ण काही शंभर टक्के खलास झालेली आहे, पाण्यामुळं नुकसान झालेलं आहे. अशी विनंती आहे की बुवा त्याचा काही मोबदला आम्हाला काहीतरी भेटावं अशी नम्र विनंती आहे. असं म्हणून गुलाब मंठनकर असं मी तुम्हाला सुचवतो. पहा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे आणि माझं नाव गुलाब नारायण मंठनकर आहे. आठ गुंठे रानच आहे, दुसरं काय बाकी काय ना, पूर्ण गेलेलं आहे ते. हो, विनंतीपूर्वक त्याच्या काही भरपाई भेटावं अशी माझी विनंती आहे.
गंगामाई धावून आली गेली घरट्यात रावणी अशी एक कविता होती. त्या कवितेसारखीच घटना आज रोजी धानोरामध्ये कराळे यांच्यावर घडलेली आहे. तरीसुद्धा आपण ती प्रत्यक्षरित्या त्यांच्या जबानी ऐकून घेऊ.
आम आमचं वावर आहे तशी शेतामध्ये धार नाही का वाहून आली, तर आमच्या शेतातनी घर आहे, तर ते घरामध्ये आमचं समदं वाहून गेलं. घर सगट लगे समदं सामान गेलं. ज्वारी, गहू, तांदूळ समदं धान्य गिन्य समदं वाहून गेलं. तर आम्ही लेकरं बाळं घेऊन सन्या अं, वरच्या घरी गेलो आम्ही. तर आम्ही अं, धार नाही का पलीकडं होती, तर आमच्या घरातून समधी बाहेर गेली. आमच्या घरातून गेली बाहेर लगेच, अन समदं धान्य गिन्य चक वाहून गेलं.
तरी सुद्धा तरी सुद्धा या घटनेबाबत तुमचं शासनाला काय म्हणणं आहे?
तरी आम्ही
सरकारनं आम्हाला मदत करावी.
सरकारनं आम्हाला मदत करणे आहे.